मित्रांनो, bigg boss marathi season पाचच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि याचमुळे बिग बॉसला मोठा झटका देखील बसलेला आहे. नेमकं टी आर पी रिपोर्ट काय आली आहे आणि हा झटका कोणत्या कारणांमुळे बसलेला आहे बिग बॉसला, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, स्टार्टिंगला bigg boss marathi season पाचने खूप जबरदस्त प्रकारची ग्रीप पकडली होती आणि हा सीझन लोकांनी डोक्यावरती देखील घेतला. सगळीकडे bigg boss marathi season पाचची चर्चा होती, परंतु मागील आठवड्यात असं काही घडलं की ज्यामुळे प्रेक्षकांनी आता बिग बॉस मराठीकडे पाठ फिरवली आहे. मित्रांनो, नेमकं टी आर पी काय आली आहे? तर लास्ट वीकमध्ये त्या ठिकाणी वीक डेजची म्हणजेच सोमवार ते शुक्रवारची जी टी आर पी आहे ती आलेली आहे दोन पॉईंट नऊ आणि bhauncha dhakka जो लास्ट वीकेंडला झालता त्याची टी आर पी आलेली आहे तीन पॉईंट चार. आणि स्टार्टिंगला आपण पाहिलं होतं की भाऊंच्या धक्क्याची टी आर पी जी होती ती तीन पॉईंट नऊ इतकी आली होती आणि अचानकच गेल्या आठवड्यात ती घसरली आहे. तर या ठिकाणी टी आर पीमध्ये घसरण का झाली? तर मित्रांनो, ज्या सदस्यांसाठी प्रेक्षक बिग बॉस पाहायला येतात त्याच सदस्यांना स्क्रीन टाईम मिळत नाहीये. म्हणजेच उदाहरणार्थ डी पी दादा असतील, suraj chavan असतील, या सगळ्यांसाठी प्रेक्षक त्या ठिकाणी बिग बॉस पाहायला येत असतात, परंतु आपल्याला निकीचा तोच तोच डेली ड्रामा दाखवण्यात येतो आणि याच कारणांमुळे प्रेक्षक जे आहेत ते कुठे ना कुठे बिग बॉसवर नाराज झालेले आहेत. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.